निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg जिल्हा सर्वात कमी लोकसंख्या व लोकसंख्या वाढीचा दरही कमी असलेला जिल्हा आहे. तरीही ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची असे ब्रीद घेत sindhudurg जिल्ह्यात कुटुंब नियोजन कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात येत असल्याने जिल्ह्याची लोकसंख्या नियंत्रणात आहे. जिल्ह्याचे निव्वळ जन्म प्रमाण 7.73 एवढे आहे. लोकसंख्या नियंत्रणासाठी आवश्यक असलेल्या सर्व उपाययोजना जिल्ह्यात प्रभावीपणे राबवल्या जात असल्याने जिल्ह्याची लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यात यश आले असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी आज जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आपण इथे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर 11 जुलै 2024 या दिवसाचं घोषवाक्य यावर्षी ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची. या घोषवाक्यामध्येच आपल्याला लक्षात येतं की यावर्षीचं त्यांचं मूळ उद्देश आहे की कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची, म्हणजे ह्याच्यावर आपण कुटुंब नियोजन पद्धतीवर जास्त त्यांनी भर दिलेला आहे. आता आपण बघतो की sindhudurg जिल्ह्यामध्ये लोकसंख्या किती आहे, काय आहे आपल्याला माहीत आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचं असं सांगण्यात येतं की आपला जिल्हा जो आहे हा सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. तर त्यामध्ये आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे लोकसंख्या वाढीचा दर पण आपल्याकडे निगेटिव्ह आहे.
घनता पण आपली कमी आहे, म्हणजे आपण पॉप्युलेशन डेन्सिटी जे म्हणतो ती पण आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये कमी आहे. निव्वळ जन्म प्रमाण जे आहे ते 7.73 आहे. निव्वळ मृत्यू प्रमाण 12.05, अर्भक मृत्यू प्रमाण 9.37 आणि एकूण प्रसूतीच्या 100% प्रसूती या आपल्या संस्थात्मक प्रसूती आहेत. हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आता ह्यामध्ये पुढची माहिती अशी आहे की कुटुंब नियोजन कार्यक्रम जो आहे sindhudurg जिल्ह्यामध्ये त्याबद्दल थोडीशी माहिती देते मी. तर एप्रिल 2024 मध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 एप्रिल 2024 आपण जो हेडकाउंट सर्वे करतो तर त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 15 ते 49 वयोगट जो आहे त्यामध्ये एकूण जननक्षम जोडपी म्हणजे एलिजिबल कपल जे आपण म्हणतो ते 89,455 आहेत. तर त्यापैकी 40,826 जी जोडपी आहेत तर ती जी जोडपी आहे ती कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेने संरक्षित झालेली आहे, म्हणजे कुटुंब नियोजनच्या शस्त्रक्रिया त्यामध्ये पार पडलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्याची फोड अशी आहे की 14,136 जोडपी या तांबी निरोध किंवा तोंडावाटे घ्यावयाच्या ज्या गोळ्या म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आपण जे म्हणतो त्यांनी आपण संरक्षित आहेत ती जोडपी, आणि उर्वरित जी 34,493 जी जोडपी आहे ती असंरक्षित म्हणजे कुटुंब नियोजनाची कोणती पद्धत न वापरणारी आहे. त्यामध्ये वंध्यत्व असणारी नवविवाहित जोडपी आहे, सध्या गरोदर असलेली जोडपी, ती पण आपण त्यांना आपण कुटुंब नियोजनाचा त्यांच्यापर्यंत कुटुंब नियोजनाचं पोचलेलं नाहीये अशी ती जोडपी आहे. तर ह्या अन्न जोडप्यांना जे आपण आता 3 जे बोललो त्या अन्न जोडप्यांना आपल्याला संरक्षित करणे हेच आपलं ह्या सध्याच्या ह्याचं उद्दिष्ट आहे. आता खालचा जो कॉलम आहे त्यामध्ये आपण 2016 पासून ते 2024 पर्यंत आपण मागील एक 7 ते 8 वर्षात किती शस्त्रक्रिया आपल्याकडे कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत झाल्या त्याबाबत आपण बोलतो आहे. तर यावर्षी आपण पहिल्यांदा आपण मागच्या वर्षीचं बोलूयात, म्हणजे 2022-23 मध्ये एकूण शस्त्रक्रिया आपल्या 1699 झालेल्या आहेत आणि उद्दिष्ट आपलं मागच्या वर्षीचं जे होतं ते 2874 होतं, म्हणजे या उद्दिष्टाच्या अगेन्स्ट आपल्या जवळजवळ 59% आपलं काम झालेलं आहे. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्याचं उद्दिष्ट आपलं 239 होतं त्यापैकी फक्त 11 शस्त्रक्रिया ह्याच्यामध्ये आपल्या झालेल्या आहेत, म्हणजे 4.6 म्हणजे 5% आपलं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. आणि 23-24 मध्ये म्हणजे एकूण शस्त्रक्रियेचं उद्दिष्ट जे आपलं 2874 होतं ते उद्दिष्ट आपल्याला राज्यस्तरावरनं कमी करून आलेलं आहे, म्हणजे आपल्या लोकसंख्येच्या मानाने ते उद्दिष्ट जास्त होतं, 2874, ते थोडंसं कमी करून आपल्याला आले आणि 1900 आपलं उद्दिष्ट आहे 23-24च्या याच्यामध्ये आणि त्यापैकी 1199 शस्त्रक्रिया आपल्या 23-24 मध्ये पार पडल्या, म्हणजे एकूण 63% आपलं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्या मागच्या वर्षी म्हणजे 22-23 मध्ये ज्या 11 शस्त्रक्रिया झाल्या होत्या त्याच्यात एक थोडीशी 6-7 शस्त्रक्रियेची वाढ होऊन या 23-24 मध्ये एकूण 17 शस्त्रक्रिया आपल्या पार पडलेल्या आहेत.